अहमदनगरमध्ये भिंगार पोलीस स्टेशनच्या हद्दीत अंडा गँगच्या सदस्यांनी दोघांना मारहाण केली आहे आणि या घटनेचे पडसाद रात्री नगरसेवक समद खान आणि अंडा गँगचा म्होरक्या तथा नगरसेविका पुत्र बाबा खान या दोघांच्या समर्थकांनी रस्त्यावर उतरत दगडफेक केली आहे. दरम्यान पोलिसांनी वेळीच धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली, मात्र नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.
अहमदनगरमधील मुकुंदनगरमध्ये जुन्या वादातून गुरुवारी रात्री दोन गटात तुफान राडा झाला. घरं, दुकानं यांवर जोरदार दगडफेक करण्यात आली. त्यामुळे मुकुंदनगर भागात काहीसा तणाव निर्माण झाला होता. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पोलीस फौजफाट्यासह मुकुंदनगरमध्ये धाव घेतली. त्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. दुपारी झालेल्या मारहाणीमध्ये जुनेद इक्बाल शेख हे गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर तारकपूर येथील सिटी केअर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. याबाबत पोलिसांकडून समजलेली माहिती अशी की जुन्या वादातून बाबा खान याने त्याच्या इतर साथीदारांच्या मदतीनं जुनेद शेख आणि अब्दुल शेख या दोघांना बेदम मारहाण केली आहे. सुरुवातीला गुरुवारी दुपारी दोन गटात वाद झाले होते. त्या वादानंतर रात्री पुन्हा हे वाद उफाळून आले. बाबा खान आणि इतरांनी जुनेद शेख यांना बेदम मारहाण करून गंभीर जखमी केलं. तर परिसरातील दुकानांवर, घरांवर दगडफेक करण्यात आली. त्यामुळे मुकुंदनगर येथील मौलाना आझाद शाळेसमोर मोठा तणाव निर्माण झाला होता. तर मारहाणीत जुनेद हे गंभीर जखमी झाले. त्यामुळे अप्पर पोलीस अधीक्षक जयंत मीना, पोलीस उपाधीक्षक संदीप मिटके, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांसह मोठा पोलीस फौजफाटा मुकुंदनगरमध्ये दाखल झालाय. त्यांनी जमाव पांगवला. त्यामुळे परिस्थिती नियंत्रणात आली. तर या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल करण्यात आले. अब्दुल शेख यांच्या फिर्यादीवरून बाबा जाफर खान, समीर उर्फ बाबू, वसीम आणि इतर अज्ञात युवकांविरुद्ध खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दुसरी फिर्याद रुखसाना अजीज खान यांनी दिली. त्यावरून नगरसेवक मिनाज बाबा अंडेवाला, शहनाज बाबाचे भाऊ आणि इतर दहा ते पंधरा अनोळखी व्यक्तींविरुद्ध बेकायदा जमाव जमवून दहशत निर्माण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी Shabbir Sayyad, N T V news Marathi, Ahmednagar.